जय भीम. संविधान वार्तामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे महाड येथील क्रांतीभूमीमध्ये. या ठिकाणी आताच थोड्या वेळापूर्वी माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांची सभा झाली. पण तीन नोव्हेंबर आज आहे. तीन ऑक्टोबरला दरवर्षी वर्धापन दिन सोहळा मनवला जातो. हा प्रत्येक वेळेस माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणी घेत असतात. त्यावेळेस पावसामुळे तो तीन ऑक्टोबरच्या ठिकाणी तीन नोव्हेंबरला घेण्यात आला आणि आज आपण बघू शकतो या ठिकाणी अतिशय मोठी गर्दी जमा झालेली आहे. आज आमच्या सोबत आहे माणिकजी उघडे साहेब. हे बघू शकता आपण, इतकी सगळी जनता या ठिकाणी घेऊन आलेली आहे कल्याण डोंबिवलीवरनं. माणिकजी उघडे साहेब, आपलं स्वागत आहे संविधान वार्तामध्ये. जय भीम. तर काय सांगाल, आज हा जो सिक्स्टी एट अडुसष्टवा वर्धापन दिन सोहळा या ठिकाणी साजरा करण्यात आला आणि अतिशय मोठ्या संख्येनं लोक या ठिकाणी आलेत, कसा झाला सोहळा?
खरं तर अतिशय उत्तम असा सोहळा झालेला आहे. हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातील रिपब्लिकन पक्ष आहे.
हम्म.
हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संकल्पना मांडून त्यांना वेळ मिळाला नाही या त्यांचं स्थापन करण्यासाठी, परंतु तीन ऑक्टोबर एकोणीसशे सत्तावन्न ला या पक्षाची स्थापना झाली आणि ह्या पक्षाची अत्यंत जोमानं काम करत असताना आज आपण अडुसष्ट वर्ष पाहतोय.
हम्म. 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 या. हम्म. हम्म. बरोबर.
आंबेडकर चळवळीमध्ये रिपब्लिकन पक्षाचं मोठं योगदान आहे.
हम्म. अगदी.
रिपब्लिकन पक्षामुळे शोषित वंचितांना न्याय मिळण्याचा, निळ्या झेंड्याच्या न्याय हक्कासाठी ही लढाई आहे.
बरोबर.
आजच्या खऱ्या अर्थानं संघर्ष नायक रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वामध्ये एकोणीसशे एकोणनव्वद पासून रिपब्लिकन पक्षाचा धुरा आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांच्या खांद्यावर आहे आणि ते अत्यंत सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन शोषित वंचिताचा लढा लढत असताना, रिपब्लिकन पक्षाची ही लढाई करत असताना, वेगवेगळ्या पक्षाशी आमची युती करत असताना, काही पक्षाशी आम्ही एक तत्वावरती, राजकीय काही याच्यावरती आम्ही
करेक्ट. येस. हो. हा. येस. हम्म. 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 हा.
आदरणीय आठवले साहेब युती करत असताना या पक्षाला चांगला चांगल्या पद्धतीचं वातावरण त्यांनी निर्माण करून दिलेलं आहे.
बरोबर. ग्रेट.
आठवले साहेबांच्यामुळे अत्यंत आपल्या पक्षाला अनेक मंत्रिपदही मिळालेले आहेत, एम एल सी मिळालेले आहेत, नगरसेवक झालेले आहेत.
हम्म. हम्म.
अत्यंत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ही आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात ताकदीनं महाराष्ट्रात काम करते.
हम्म.
महाराष्ट्रात नव्हे तर देशभरामध्ये रिपब्लिकन पक्ष आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली जात आहे आणि भविष्यामध्ये आंबेडकरी समाजातल्या सर्व छोट्या मोठ्या गटांनी एकत्र येऊन एक रिपब्लिकन संघ आंबेडकरी समाजाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातला रिपब्लिकन पक्ष भविष्य काळामध्ये आंबेडकरी समाजाला एक नवी दिशा देण्याचं काम आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली होईल असं असं मला या ठिकाणी वाटतं.
हम्म. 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 खूप छान. यानंतर मला एक सांगा, की अं, नामदार रामदासजी आठवले साहेबांनी आज सर्व जनतेस काय संदेश दिला या अडुसष्टव्या वर्धापन दिनी?
खरं तर हा दिवस अतिशय आंबेडकरी चळवळीसाठी, रिपब्लिकन कार्यकर्त्यासाठी एक संघर्ष दिवस. आजच्या दिवशी आठवले साहेबांनी कार्यकर्त्यांनी गावागावात जाऊन शोषित वंचिताच्या न्याय हक्काच्या लढ्यासाठी रिपब्लिकन पक्षाच्या शाखा वाढवणं, बोर्ड वाढवणं, कमिट्या वाढवणं, पक्षाला एक चांगला दिवस आणण्यासाठी आठवले साहेबांनी प्रत्येक कार्यकर्त्याला एक संदेश दिलेला आहे की हा रिपब्लिकन पक्ष हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पक्ष आहे आणि त्या पक्षाला आपल्याला सर्वांना एकत्र येऊन हा पक्षाचा चांगला भविष्य काळामध्ये सत्तेत आपला पक्ष कसा भाग घेईल, येत्या काळामध्ये आपले पक्षाचे नगरसेवक, आमदार, खासदार अशा पद्धतीची भूमिका आजच्या कार्यकर्त्यांना ह्या अडुसष्टच्या दिवसाच्या निमित्तानं आठवले साहेबांनी दिलेली आहे.
डोंबिवली कल्याणमध्ये आपण हा जो काही पक्ष आहे कशा पद्धतीने वाढवायचा आणि या पुढच्या स्वराज्य संस्थेचं जे निवडणूक येत आहे त्याबद्दल आपण काय सांगाल?
खरं तर महापालिकेच्या निवडणुका आता जानेवारीच्या टप्प्यामध्ये पहिल्या किंवा दुसऱ्या टप्प्यामध्ये होतील, परंतु रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशाने लवकरच कल्याण डोंबिवलीमध्ये रिपब्लिकन एक संघ आणि महापालिकेत आपले प्रतिनिधी पाठवण्यासाठी आंबेडकरी समाजाची एक शक्ती या येत्या भविष्य काळामध्ये आम्ही आणि माझ्यासारखे असंख्य कार्यकर्ते पुढेकार घेऊन, महिला असतील किंवा युवक असतील, या या पद्धतीने पुढच्या काळामध्ये घेऊन महापालिकेत आपले कसे प्रतिनिधी जातील या अशाच पद्धतीची युवारचना येत्या काळामध्ये आम्ही करणार आहे.
ग्रेट. आपल्या सोबत आणखी नवनियुक्त <clears throat> Maharashtra प्रदेश उपाध्यक्ष रोजगार आघाडीचे राहुल चित्ते आहेत. राहुलजी, काय सांगाल आज इथे मेळाव्यामध्ये आले आपण?
खूप छान, खूप छान. आजचा कार्यक्रम एकदम खूपच छान होता, अतिउत्तम होता. तसेच पावसाने पण आम्हाला, हा पाऊस पण पाऊस पण आपला आलेला आहे.
हा हम्म
पावसामुळे थोडस जरा हा माणसांची जरा दगदग झालेली आहे, पण कार्यक्रम एकदम छानरित्या आणि उत्तम झालेला आहे.
हम्म हा हम्म काय सांगाल साहेब, कसं वाटतं आज चवदार तळ्यावरती आणि महाड सारख्या क्रांतीभूमीवरती आज आपण इथे आलात आणि हा मेळाव्यामध्ये आपण आपण सहभाग घेतला, काय सांगाल?
सर्वप्रथम सर्वांना जय भीम.
हा
आणि उपस्थित झालेले सर्व नेते मन नेतेगण, सर्व कार्यकर्ते, महिला, युवक व फादर बॉडीचे सर्व कार्यकर्त्यांनी मेहनत घेऊन आठवले साहेबाच्या पाठीमागे ठामपणे उभे राहून या इकडे आलेले आहेत.
हा हा हम्म
त्या सर्वांचा आधी मी विनम्र त्यांना स्वागत करतो विनम्र होऊन.
हम्म
आणि आठवले साहेबांची ताकद वाढवण्यासाठी निश्चितच आम्ही कल्याण डोंबिवलीमध्ये चांगली ताकद उभा केलेली आहे आणि अजून जोमाने आम्ही ती ताकद जोमाने पुढे घेऊन जाण्याची, आठवले साहेबांचे हात मजबूत करण्यासाठी आम्ही अजून प्रयत्न करणार आहोत.
हम्म हम्म
आणि येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीत नक्कीच आम्ही चांगले प- प्रतिनिधी तिथे पाठवू.
हम्म
जय भीम.
धन्यवाद, धन्यवाद. वकील साहेब सांगा, काय सांगाल आज?
अ, अत्यंत आनंदाचा दिवस आहे.
हम्म.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला अडुसष्ट वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि या अडुसष्टव्या वर्षी या ठिकाणी क्रांतीभूमी महाड येथे हा कार्यक्रम आयोजित केला होता पक्षाचा आणि यामुळे आणि पक्षासाठी अ, या अडुसष्टव्या वर्धापन दिनानिमित्त कार्यकर्त्यांमध्ये खूप अ, जल्लोष आहे.
हा. हा.
खूप एवढ्या पावसात सुद्धा इतकी, अ, भरपूर कार्यकर्ते आलेले आहेत. सामान्य लोक या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहेत पक्षाच्या वजन वर्धापन दिनासाठी.
हा. हा.
आणि कल्याण डोंबिवलीमधून या ठिकाणी अ, जास्तीत जास्त लोकसंख्या या ठिकाणी आलेली आहे. तीन चार बस भरून या ठिकाणी manikrao ughade साहेब असतील, अण्णासाहेब रोकडे असतील, आमचे युवक आघाडीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट मोरे साहेब असतील आणि तमाम आमचे सगळे प- पदाधिकारी, महिला पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या उत्साहाने या कार्यक्रमात सहभागी झाले आणि त्याबद्दल आम्हाला खूप आनंद वाटतो या ठिकाणी.
हम्म. चौदार तळ्यावरती येऊन
चवदार तळ्यावर येऊन शनी खूप छान वाटतंय. <clears throat> येणारा आता जे काळ आहे म्हणजे मतदान येईन तेव्हा आम्ही पूर्ण मनाने ताकद लावू आणि आमचा एक व्यक्तित्व आम्ही पाठवू, एवढंच आठवले साहेबांना हे करते.
हम्म. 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 धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बोला ताई.
चवदार तळ्याला बघून खूप छान वाटलं. कधी बघितलं नसन पण या आयुष्यात बघितलंय.
वा वा वा.
पंचवीस वर्षाच्या पूर्वी बघितलं, त्याच्यावर आज खूप बरं वाटतंय, आनंद होतोय.
हा.
आणि असाच आपला संघ वाढो, ramdas athwale पुढे जाओ, त्यांच्या मागे आपण राहू.
क्या बात है, क्या बात है. काय वाटतं?
आम्हाला पण खूपच एकदम आनंद वाटतो महाडच्या तळ्यावर आलो तर.
वा वा.
हा, तर आम्ही एवढे ramdas athwaleच्या माग पहिलेपणापासूनच आहे, आताच नाही.
क्या बात है, क्या बात है.
हा, खूपच वर्ष झालं आम्ही त्यांच्या.
आपण सर्वांनी जे काही मला प्रतिक्रिया दिल्या.
पहिल्यापासून काय, अगदी पहिल्यापणापासून आम्ही त्यांच्या पाठी आहेत. आमच्या इथं सुद्धा आलेले आहेत ते, आमच्या एरियात
अरे वा,
हो.
सुद्धा आलेले आहेत.
गुड गुड गुड,
तर आम्ही नेहमी त्यांच्या पाठीच राहू. खूप आनंद आहे. चांगलं त्यांनी पुढे हो, आमची पण प्रगती करावा बस.
very. वा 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 वा. काय अपेक्षा आहे तुमची माननीय नामदार रामदासजी आठवलेकडनं?
आमचे काय, आमच्याकडे का अशी अपेक्षा आहे आमची की आमचा एरिया सुधरावा, आमचं सगळं वातावरण सगळं चांगली शिस्त, पोरायला नोकऱ्या वगैरे काही शिकलेल्या मुलाला लावा, एवढी आमची अपेक्षा.
हा, गुड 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 गुड. हा हा
इकडे येऊन खूप म्हणजे एवढ्या पावसामध्ये आम्ही आलो, कधी इकडे आलो नाही, पण खूप खूप छान वाटलं.
हा हा ना. बरं, काय काय अपेक्षा इथे आल्याच्या नंतर, चवदार तळे बघितल्याच्या नंतर आणि महाडमध्ये एंट्री केल्याच्या नंतर काय कसा आनंद वाटला?
हो, खूप छान. खूप छान वाटलं. म्हणजे कधी मी आले ना इकडे, पण पहिली बार आले, पण छान वाटलं, एकदम छान, खुश झालो.
हा, गुड गुड. गणेश कांबळे साहेब आहेत आमच्यासोबत. गणेश कांबळे साहेब, आज आपण या ठिकाणी कशासाठी आलात?
आज रिपब्लिकन पक्षाचा अडुसष्टवा वर्धापन दिन आहे.
हम्म.
परंतु जेव्हा आपण हे न्यूज जे केल्यानंतर काही टीकाकार टीका करणार, तीन ऑक्टोबरला वर रिपब्लिकन पक्षाची स्थापना झाली होती, परंतु त्यांना आम्ही सांगू इच्छितो का तीन ऑक्टोबर एकशे सत्तावन्न रोजी रिपब्लिकन पक्षाची स्थापना झाली होती, परंतु आजचा तीन नोव्हेंबर आहे.
हम्म.
त्याला कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये जे दुष्काळ परिस्थिती असे, अनेक शेतकरी बांधवांच्या पाण्या पाणी त्यांच्या शेतात यांचं नुकसान झालं होतं, अनेक संसार उद्ध्वस्त झाले.
हम्म. हम्म.
त्यामुळं माननीय आठवले साहेबांनी हा कार्यक्रम पुढे करण्याचं नियोजन केलं होतं. आणि रिपब्लिकन पक्षाची मूळ स्थापना जशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की शासकीय जमात झालं पाहिजे. आठवले साहेबांचा उद्देश आहे का जो आपला रिपब्लिकन चळवळीतला तळागाळातला कार्यकर्ता आहे तो शासकीय जमात झाला पाहिजे, राजकारणामध्ये मोठमोठ्या हुद्द्यावर गेला पाहिजे, आमदार खासदार मंत्री झाला पाहिजे. आणि हे जे शासकीय जमात जे बनवण्याचं काम त्या बाबासाहेब आंबेडकरचे स्वप्न ते आठवले साहेब पूर्ण करतायत. आणि नक्कीच भविष्यामध्ये रिपब्लिकन चळवळीतला प्रत्येक कार्यकर्ता हा कुठल्या तरी मोठ्या उच्च पदावर एखाद्या मोठमोठी पदं तो भूषवेल आणि ते आठवले साहेब करतील एवढी आम्हाला आशा आहे. मी सर्वांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया वर्धापन दिनाच्या मनपूर्वक लाख लाख शुभेच्छा देतो. जय भीम, नमो बुद्धाय.
सर, काय सांगाल?
जय भीम.
जय भीम.
या ठिकाणी आल्याच्या नंतर मन भरून गेलं, कारण बाबासाहेब आंबेडकरांनी एक वेळेस आपल्याला अशी परिस्थिती होती की कुत्रा मांजराला त्या पाण्याला स्पर्श करायचा अधिकार होता, परंतु मानव जातीला नव्हता.
हा, बरोबर.
म्हणजे ज्या धर्मात बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले त्या धर्मात जर ही मोठी विटंबना होत असेल तर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रथम क्रांती या ठिकाणी केली महाडच्या चवदार तळ्यातून, कारण जनावराला पाणी प्यायचा अधिकार होता पण मानवाला नव्हता.
हा, करेक्ट. हम्म
म्हणून बाबासाहेबांनी क्रांती अशी केली की पूर्ण इथूनच बौद्ध धर्माचा उगम झालेला आहे.
हम्म
आणि आज इतका मोठा आनंद वाटतोय की अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही.
हम्म
आणि बाबासाहेब जर नसते तर आपली किड्या मुकड्यासारखी आपली जिंदगी झाली. पण बाबासाहेब आंबेडकरांमुळे आज आमची बिल्डिंग बांधली आहेत, आमच्या घरात पाणी येते, आमच्या तुटीला पाणी येते, आमच्या नळाला पाणी येते.
बरोबर.
जो जो ज्या ज्या व्यक्तीने बाबासाहेब आंबेडकरांना स्वीकारलं त्याच्या आयुष्याचं सोनं झालेलं आहे.
येस.
ज्यांनी ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना नाकारलं त्याच्या आयुष्याची माती झालेली आहे.
हम्म
म्हणून हे देश आपला बाबासाहेबांनी सांगितलं होतं की भारत देश हा बौद्धमय झाल्याशिवाय राहणार नाही. आज आपण बौद्ध धर्माकडे प्रगतीची वाटचाल करतोय. खऱ्या अर्थाने या ठिकाणी क्रांतीभूमीमध्ये येऊन चांगला आनंद झाला.
हा.
म्हणून सर्व बौद्ध बांधवांना या ठिकाणी मी विनंती करतो की आपण जास्तीत जास्त बौद्ध विहारामध्ये जाऊन बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार करावा.
हा. हा. बरोबर.
तरच खरोखरच आपल्याला, कारण जगानं बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे, जगाने बौद्ध धर्म मान्य केलेला आहे, जगाने बाबासाहेब आंबेडकरांना स्वीकारलेला आहे.
हा हा. बरोबर.
पण आपल्या भारतातले जे काही लोक आहेत आपल्या लोकांपर्यंत आणखीन बाबासाहेब गेलेले नाहीत, याचं काय काय ठिकाणी दुःख वाटतंय बौद्ध.
हा, बरोबर.
म्हणून या सर्वांना आभार मानतो, सर्वांचा जय भीम.
जय भीम, जय भीम, जय भीम. दयाल.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामधून इथे ही गर्दी जमा झालेली आहे. प्रत्येकाच्या इच्छा आहेत, प्रत्येकाच्या अपेक्षा आहेत की आपल्या नामदार रामदासजी आठवले यांच्या माध्यमातून, यांच्या पक्षाच्या माध्यमातून सत्ता यायला पाहिजे आणि तळागाळातील लोक सुद्धा आमदार खासदार झाले पाहिजे, अशा पद्धतीच्या त्यांच्या अपेक्षा आहेत. त्या अपेक्षेसह मी आपणा सर्वांस एक विनम्रपूर्व इच्छा व्यक्त करतो की आपण जर का या चॅनलला नवीन असाल, पहिल्यांदा बघत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. ही बातमी जर आपल्याला आवडली असेल तर कृपया बातमीला लाईक आणि शेअर जरूर करा. मी vinod kamble, sanvidhan varta, मुख्य संपादक, महाड.